मिरज तालुक्यातील कवलापूरमध्ये एका डॉक्टरांनी राहत्या घरी छतावर असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. डॉक्टर श्रीकांत चंद्रकांत भोसले, वयवर्ष 40, राहणार कवलापूर असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरांचं नाव आहे. सदरची घटना ही मंगळवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या पूर्वी घडली आहे. या घटनेची नोंद SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे आणि याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मृत डॉक्टर श्रीकांत भोसले हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवलापूरमध्ये राहत होते. श्रीकांत भोसले रोज घराच्या छतावर झोपत असतात. सोमवार दिनांक 27 मे रोजी भोसले हे रात्री जेवण करून झोपण्यासाठी छतावर गेले होते. त्यावेळी भोसले यांनी छतावर असणाऱ्या लोखंडी अँगलला बेडशीटच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. मंगळवारी श्रीकांत यांचे बंधू शशिकांत हे खूप वेळ झाला म्हणून पाहण्यासाठी गेले असता त्यांना श्रीकांत गळफास घेतलेल्या अवस्थेत मिळाले. या घटनेची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह SANGLIतील शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. या ठिकाणी शवविच्छेदन करून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्या स्वाधीन केला. दरम्यान श्रीकांत भोसले यांनी आत्महत्या कोणत्या कारणामुळे केली हे अद्याप समजू शकलेलं नाही आणि या घटनेनं कवलापूर गावात एकच खळबळ उडाली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.